त्या महान बोधिसत्वाच्या समग्र धम्म क्रांतीला, त्यांच्या त्यागाला या ठिकाणी मी कोटी कोटी अभिवादन आणि पंचांग प्रणाम शेवटच्या श्वासापर्यंत करतो.
साधु, साधु, साधु.
तमाम भारतीयांची मातृसंस्था, अशी संस्था की ज्या संस्थेमुळे आम्ही सर्वजण बौद्ध झालो आणि बौद्ध म्हणून वावरू लागलो. महान विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हा तमाम बौद्धांना दुसरं संविधान दिलं. माहिती आहे का कोणतं आहे? पहिलं संविधान ह्या जम्बूद्वीपामध्ये, ह्या भारतामध्ये जो जन्माला आला तो बौद्धच आहे, परंतु शिलाचाराने, खऱ्याने, सत्याने, नीती नियमाने दुःख मुक्तीचं जीवन जगावं, स्वाभिमानाने प्रजेचं राज्य असावं, प्रजासत्ताक राज्य म्हणून त्यांनी पहिलं संविधान दिलं, ते म्हणजे भारतीय संविधान. आम्हा बौद्धांना जे दुसरं संविधान दिलं, कारण बाबासाहेबांना माहित होतं की मी गेल्यानंतर होणारा भिक्षू आणि या धम्माचा अनुयायी बौद्ध उपासक, त्याची जीवन पद्धती, त्यांनी कशा रीतीने धम्माचं कार्य करावं, या मातीमध्ये जन्मलेला बुद्ध कसा वाढीस आणावा, हे ज्या महान बोधिसत्वांना आकलन झालं, ते दुसरं संविधान म्हणजे भारतीय बौद्ध महा या संस्थेचे राष्ट्रीय संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, तत्पूर्वी त्यांच्याही अगोदर जे पांढऱ्या शुभ्र वस्त्रावर आज भिक्षूच्या पावलावर पाऊल ठेवून काम करत आहेत, जर भैया साहेबांनी ही संकल्पना बौद्धाचार्य नसती काढली तर तुम्ही इथं बसले नसते. हे आंबेडकर घराण्याविषयी मी का सांगतो? लहानपणापासूनच अंगावर.